नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलीच आहेत अशी मी सदैव प्रार्थना करते सर्व देवांपाशी की सदैव तुम्ही चांगलेच राहा. बघा आज आहे पोळा. पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पोळ्यानिमित्त गावाकडे चालले सगळे देवाला. पळसमूळ ते नारळ ते सगळं आणलंय. बघा निवद किती केले तर एवढे सगळे निवद केले. तिकडे पोळ्या केल्या तर हे पुरीने निवद भरले तर साखर भात पळसमूळ हे असं घालतात आमच्याकडे देवाला आणि निवदावर घालते तर देवाला पळसमूळ ते ठेवतात निवदावर नाही का. असे एवढे सगळे लय मोठे देव आहेत, लय मोठ्या गावाला जावं लागते. पोरं चालले ते ताई दादा चालले त्यांच्यासोबत, गाडी चालली. असे असते आमच्याकडे पोळ्याची तयारी. तुमच्याकडे कशी असते नक्की कमेंटमध्ये सांगा. बघू शकता. बघा मैत्रिणींनो, आपण केली कोबी, कोबी फ्राय केली. आज सणाचं पुरण नाही घातलं, सगळे पोरं ते गेलेत गावाकडं, त्याच्यामुळं नाही घातलं पुरण. मिट्टूच्या पप्पांनी मीच घरी येतं दोघं जणांसाठी म्हणलं तर जाऊ द्या, नाही केलं पुरण. पूजा दाखवते आपली. अशी झाली आपली पूजा. हे बघा हे पळसमुळे, ह्याला पळसमुळे म्हणतात. हे आज निवदावर आणि मंदिरात बांधतेत, दरवाजाला बांधतेत. मिट्टूचे पप्पा जाणार आहेत नारळ फोडायला मारुतीच्या मंदिरात आमुष्यासाठी. हे बघा आज आज आपली झाली अशी पूजा. त्यांची निवद ती दाखवलाय. अशी झाली आपली पूजा. तर स्वयंपाकामध्ये बघा पोळ्या आहेत, रात्रीची भाकरी आहे, भात द्यायचा आहे कोकोला, भात इकडं कोबीची भाजी केली. काही नाही आज एवढंच आहे. पोरं गेलेत आता, कोकोला भात देऊ आपण. पोरांच्या कपड्याच्या घड्या घालून ठेवल्या तिकडे, बेडशीट टाकायचं राहिले पलंगावर. एवढे शर्ट धुतलेत मी, बघा किती पांढरे शुभ्र काढलेत एकदम. राधा, ए राधा, आमच्या राधाचा तोरा बघा. राधा, सगळ्याला बैलपोळ्याच्या शुभेच्छा द्या बाई, बैलपोळ्याची शुभेच्छा द्या. काही नाही आणलं तुम्हाला, भात द्यायचा आहे ना, देते. कोकोला देऊ आपण, कोकोला पहिले देऊ, कोकोला कोकोला देऊ. हं, लई धडपड असते ह्यांची बघा, दोघांना सारखंच खायला लागते, काय नाही काही काही नाही काही चालूच असते.
सगळे गेलेत गावाकडं. सगळ्यांना सणाच्या शुभेच्छा बैलपोळ्याच्या. चला आता कोकोला देऊ आपण भात. चल कोको, भात खायचं तुला? या मैत्रिणींना जेवण करायला. जेवण करायचं आता मला, या जेवायला. हो, पायाखाली आलं होतं.
किती चपळ असतंय बाबा ते.